वाशिम पंचशील नगर येथे मातंग समाजातील महिला कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला. वाशिम शंकर पाटील खंडारे. वाशिम शहरातील पंचशील नगर परिसरात आज सकाळी मातंग समाजातील महिला कार्यकर्त्या विश्रांतीताई खडसे यांच्यावर गावातील काही समाजकंटकांनी प्राणघातक हल्ला केला. मिळालेल्या माहितीनुसार विश्रांतीताई खडसे या आपल्या मुलांना घेऊन बाहेर जात असताना काही गुंड त्यांच्या मागावर असल्याचे त्यांनी ओळखले. त्यांनी तात्काळ मुलांना घरी जाण्यास सांगितले. त्यानंतर संबंधित आरोपींनी त्यांच्यावर धारदार शस्त्र, लाथाबुक्क्या आणि बेल्टने हल्ला चढवून त्यांच्या पोटात चाकूने वार केला. घटनेनंतर जखमी अवस्थेत त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. विश्रांतीताई यांच्यावर यापूर्वी झालेल्या अतिचार विरोधी अट्रोसिटी ॲक्ट प्रकरणातील आरोपींनी सूडभावनेतून हा हल्ला केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या गंभीर घटनेनंतर वाशिम पोलीस प्रशासनावर तीव्र टीका होत आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक संघटनांकडून संबंधित आरोपीला आधीपासूनच गुन्हेगारी प्रवृत्तीचा असूनही त्याला मोकळीक दिल्याचा आरोप करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित पोलीस निरीक्षकाचे तात्काळ निलंबन करण्यात यावे अशी मागणी जनतेकडून जोर धरत आहे.
अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्यान्वये असे चार ते पाच प्रकरणं घडलेले आहेत. मंगरुळपीरचे तपास अधिकारी बी एन एसचा वापर केलेला नाही, त्यांनी त्या आरोपी अटक केली. परंतु मालेगाव तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये ज्या काही दोन ॲट्रॉसिट्या घडलेल्या आहेत, इथे तपास अधिकारी सर्रास बी एन एसचा वापर करून आरोपीला बिलकुल एक अटक न करता त्यांना अभय देण्याचं ते काम करतात. तर ॲट्रॉसिटी ॲक्ट हा कायदा दलितांच्या हिताचा कायदा आहे, संरक्षणाचा कायदा आहे. मग ॲट्रॉसिटीच्या प्रकरणातील आरोपीला बी एन एस एस पस्तीस ही कलम अजिबात थेट लागू होत नाही, असं आमच्या संघटनात्मक पातळीवर आम्ही समीक्षा, संशोधन करून, अभ्यास करून हे सगळं उपविभागीय पोलीस अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यावर आम्ही यांच्याकडे लेखी स्वरूपात दिलेलं, तरी सुद्धा ते म्हणतात कारवाई करत बसू. म्हणजे एकंदरीत जो अनुसूचित जाती जमातीचा जो कायदा आहे त्या कायद्याची जी धार आहे ही धार इथलच्या काही पोलीस प्रशासन, तपास अधिकारी बोचट करण्याचं काम करतात. त्यामुळं इथल्या अशा महिलेवर अन्याय, अशा महिलेवर प्राणघातक हल्लाचं प्रमाण वाढत आहे. म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी जे आहेत नवदीप अग्रवाल हे यांनी बी एन एसचा वापर या जिल्ह्यात थांबवावा यासाठी आता वरिष्ठ कार्यालयाकडे जाऊन आम्ही सुद्धा पाठपुरावा करणार, या घटनेची निषेध करून हा बी एन एस पस्तीस कलम जे B N S S B N S पस्तीस कलम जी आहे ही कलम जरी पोलिसांच्या अधिकाराच्या हक्तलीतली असली परंतु ॲट्रॉसिटीच्या कायद्याशी त्याचा थेट कुठं संबंध येत नाही. ॲट्रॉसिटी कायद्यावर ते कलम वापरता येत नाही. ॲट्रॉसिटीचा कायदा मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने सन्मान्य न्यायमूर्ती आमचे भूषण गवई यांनी जे काही कडक निर्देश दिले त्या कडक निर्देशाच्या आणि या बी एन एस पस्तीसचा कुठेही संबंध येत नाही अशा पद्धतीचा अभ्यास करून आम्ही त्यांच्या निदर्शनात आणून दिलं, परंतु ते गोष्ट ऐकायला तयार नाहीत म्हणून अशा हमले वाढत आहेत. जर त्यांनी आता या गोष्टीकडे जर दुर्लक्ष केलं तर या महिलांचा जीव.
रायगड राज्य कार्याध्यक्ष अखिल भारतीय मातंग संघ. अनुसूचित जाती जमातीच्या कायद्याची कुठेतरी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पायमल्ली होत असल्यामुळे मातंग समाजावर प्रामुख्याने अन्याय अत्याचार वाढत आहे. यातील प्रकरण एकोणीस तारखेला विश्रांतीताई खडसे यांच्यावर हल्ला झाला, त्यांनी त्याची फिर्याद दिली, ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले, परंतु त्या ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये कलम पस्तीसच्या अनुषंगाने नोटीस देऊन आरोपींना मोकळं सोडल्यामुळं पुन्हा त्या काल काही कामानिमित्त तपासाच्या मदतीकरिता आले असता त्यांच्यावर पुन्हा हल्ला झाला. ह्या जी घटना घडली या घटनेला कारणीभूतच आहे की पस्तीस कलमच्या अंतर्गत जर त्या आरोपींना सोडलं नसतं तर ही घटना घडली नसती. यासोबत डोंगरकिनी येथील बौद्ध महिलेवर सुद्धा आणि तिच्या मुलावर सुद्धा अशाच पद्धतीनं हल्ला झाला. या दोन्ही प्रकरणामध्ये तपास अधिकारी नवदीप अग्रवाल साहेब यांनी कलम पस्तीस बी एन एस ॲक्ट याचा आधार घेऊन त्या नोटिसा देऊन त्यांना त्यांच्या रिस्कवर मुक्त सोडलं आणि कठोर कार्यवाही केली नाही. त्यामुळे आरोपींना एक बळ मिळालं आणि त्यामुळं अशा पद्धतीची हा पुन्हा हल्ला झाला. म्हणून वाशिम उपविभागीय अधिकारी नवजीत अग्रवाल साहेब यांनी पस्तीस कलमचा जो दुरुपयोग केलेला हा दुरुपयोग.
तिकडचे राहणार वाशिम पंचशील नगर. गेल्या एकोणीस तारखेला आमचे भांडणगडी झाल्या होत्या अण्णाभाऊ साठे मैदानात.
त्या एका पोरानं म्हशी टाकल्या होत्या त्याच्यात मराठ्याच्या पोरांत, तर त्यानं आमच्यावर हमला केला तिथे येऊन मैदानात, अण्णाभाऊसाठी मैदानात येऊन. मग त्याच्या बाद त्याच्यावर अठरा शिटी झाली. मग गेले चार तारखेला डबल पण मा घरी ते मारायसाठी आले होते. मग रात्री एक वाजता मी मा परिवार घेऊन रात्री खेड्यावर मी माझा परिवार घेऊन गेली. माऱ्याच्या भीतीनं ते गावगाव क्षेत्र घेऊन मा घरी आले होते गेल्या चार तारखेला बी. मी डीवायएस पी सुद्धा फोन लावला होता, साहेब मा घरी लोक आलेले आहेत मारायसाठी. तर डीवायएस पी म्हणत मी पाहतो. त्याच्यानंतर डबल फोन लावला तर डीवायएस पीने काही उचलला नाही. मग रात्री एक वाजला होता तरी पण मी आटोत नाही माझा परिवार भरला आणि खेड्यावर माझ्या बहिणीच्या इथं घेऊन गेली. आणि त्याच्या बाद मग आता डबल उपेशनले बसली मी पाच दिवस, तरी पण डीवायएस पी साहेबांना काहीच केलं नाही. मात मातंग समाजाचे माणसं हे आम्ही मंडपात बसेल होते. त्याने मग माझ्या पोराची एकदम पाच दिवसाच्या बाद तब्येत खराब झाली होती. मग ते डीवायएस पी साहेबांना आम्ही गेलो होतो त्याच्या हापेसात हे माणसं आमचे समाजाचे. तर मग ते म्हणत होते की त्यांना आश्वासन केलं मला की बाई तुम्ही तुमच्या पोराच्या तब्येतीची काळजी घ्या, मी त्या तीनच दिवसात पकडतो आणि त्याची सजा पण ते तीन महिने त्याची जमानत सुद्धा होऊ देत नाही, त्याचा पिशर सुद्धा काढतो. आम्हाला सगळ्याला आश्वासन दिलं मातंग समाजाच्या माणसाला बी, मले सुद्धा. मग आम्ही उपाशन तोडलं, माझ्या पोराचं ॲडमिट केलं दवाखान्यात निम्या. आणि त्याच्यानंतर मग मी घरी गेली. घरी गेल्याच्या बाद आता काल काल कोणची तारीख होती ही, कालची कोणची काय माहिती बाबा. हा आता काल सत्तावीस तारखेला मी इथं कोर्टावर तारीख होती. तर मला त्या डीवायएस पीच्या साहेबांनाच मला फोन केला की तुमची तारीख म्हणत त्या माणसाची त्यानं बेल टाकलेली, तुम्ही या म्हणत इथं आणि तुमचे ते कागद पोराचे मुलाचे कागदसुद्धा आणून द्या, ते कपडे हे तर काय तर, आणि तुम्ही या डबल एकदा तुम्हाला बोलवलं इकडं. म्हणून मी आली, मुलगासुद्धा मी आली होतो दोघं माय लेकरं. मग मी तिथं मी मुलाला म्हणलं बाबा तू जाय म्हणलं वापस ये, लोक डबल तुले मारतील हाणतील काय व्हायचं. तर मग मी रात्री घरी गेली. मी म्हणलं बाय रात्री मा नंदाच्या इकडं झोपली मी आणि मा नंदाच्या इथून आज सकाळी उठली, घरात गेली साडेसातच्या तिथल्यातनी आणि मा पोराचं टी शर्ट माझी साडी घेऊन आणि पैदल कन कन निघली मी उडान पुला खालून. तर एक पवन कोड्डे आणि अक्षय राणा या दोघांनी मला तिकून पैदल येता येता पाहिलं, हे दोघं जण मा मागं मागंच आले गाडीवर. यायला कोणाला फोन लावला की लगेच तिकून दोन हिरवळ्याची पोहरं, एक हे पायगन, हे एक आजे पायगन आणि हिरवळ्याचा राष्ट्रपाल आणि दीपक, हे असे तीन माणसं डबल तिकून आले. असं मला तिघांना दोन्हीच्या गाडीच्या म्हणतात नाही पकडलं आणि लगेच मला लाता बुक्या मारायला लागले, कमरेचा पट्टा मारला, पेपर काढला हिरवळ्याच्या पोरानं, मला सप सप हिरवळ्याच्या पोरानं कमरेच्या पट्ट्यानं मारलं. एक मा गालातनी चापटा मारे, एकानं माझे केस धरले आणि दुसरे ते हे लोक होते त्यानं लाता बुक्या असं मला कुत्र्यासारखं यानं मारलं. आणि आजी पायगनं जे चाकू काढला की माझ्या पोटातनी चाकू खुपसला, डायरेक्ट मग पोटातनी चाकू खुपसला आणि मी पळा लागली, ती थैली घेऊन थैली पडू दिली मी तिथंच मायावाली, मी पळा लागली जीवाच्या भीतीच्या माऱ्यानं. तर पळता पळता पण माझ्या दंडावर वार केला चाकूचा डबल, तर दोन वार झाले माझ्यावर चाकूचे. माझा जीव घेण्याची कोशिश होती म्हणजे होती त्याची. ते म्हणत मारून टाका म्हणत, इथं अठराशे त्या केली का आमच्यावर, अठराशे वापस घेतं का, आत्ता बी तुले चान्स आहे, अठराशे घेतं का मरायचं तुले. ते पोरं कुठे सांग, त्या पोराला तर आत्ता मारून टाकत होतो व. आणि ते हेडीव काढली का मा आपला बाप कोण आहे, अध्यक्ष आहे, तुला माहिती आहे का, तुला लायकी आहे का आमच्या संग भिडायची, हे काय तुला आता मारूनच टाकतो. तरी पण मी एक मागून कोणची अंजान गाडी आली, त्या गाडी आल्यामुळं माझा जीव वाचवला गेला आणि मग मी तिथून त्याच्या मधातून पळाली.
आणि पोलीस स्टेशनला सरकी गेली. पोलीस स्टेशनला गेली, पोलीस स्टेशननं ते घाव घेऊ पाहिले, डायरेक्ट मला गाडीत टाकलं, हॉस्पिटलने आणलं सरकार दवाखान्यात, मला ॲडमिट याच्या हातानं केलं. आणि मग त्याच्या बाद त्यानं काय लिहून नेलं चिट्ट्या गिट्ट्या, मी आता दवाखान्यात ॲडमिट आहे.